बापूंनी लावलेल्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. Vaibhav Gurav. सांगलीच्या कवठेमहांकाळ येथील बाळासाहेब गुरव बापू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी Vaibhav Gurav बोलत होते. यावेळी उच्च शिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, पृथ्वीराज पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, बाळासाहेब गुरव, तहसीलदार अर्चना कापसे तसेच शिक्षक वर्ग उपस्थित होते. Vaibhav Gurav पुढे म्हणाले की या शिक्षण संस्थेतून शकून शिकून गेलेले अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या शासकीय खात्यामध्ये नोकरीस लागली आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती देखील गुरव यांनी यावेळी दिली. Maharashtra wedh Newsसाठी मुकेश बनसोडे, कवठे महांकाळ.
येऊन तुम्हाला भेट देतो व तुम्हाला जे काय लागेल ते सर्व सहकार्य करतो. त्याप्रमाणे दादा आज इथं आलेले आहेत आणि दादांनी दादांनी दिलेलं आहे. आणि ते जसं ज्या पद्धतीनं महा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी जसं कामकाज उत्कृष्टरित्या केलेलं आहे, त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून दादा सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे दादांना मी भेटायला गेलो त्यावेळेस पाहिलं तर अगदी आमच्या त्या तरुणाला लाजवेल असं काम दादा रात्री साडेआठ नऊ वाजेपर्यंत सुद्धा काम करत होते. तर दादा आम्हाला तुमच्यावर चांगली प्रेरणा मिळते आणि अशाच पद्धतीने आम्ही पण इथं कामकाज चांगल्या पद्धतीने करतो. दादा एकोणीसशे सत्याहत्तर साली अंबिका मंडळी ची स्थापना झाली आणि पंच्याऐंशी साली या शिक्षण संस्थेचा मुहूर्त आमच्या बापूंनी एक छोटंसं रोपटं लावलं आणि त्याच्यानंतर हायस्कूल झालं, त्याच्यानंतर ज्युनियर कॉलेज झालं, त्यानंतर बँकिंग असू दे, सायन्स असू दे, किमान कौशल्य कार्यक्रम असू दे, अशा प्रकारे आवड वर्ष भरला आहे. आणि आता जवळपास पंच्याऐंशी टू हे तीस पस्तीस वर्षात जवळपास एक हजार एक मुलं इथे शिक्षण घेतात. यामध्ये बरेचसे अगदी दीडशे ते दोनशे मुलं पोलीसमध्ये भरती झालेले आहेत, एक दीडशे ते दोनशे मुलं आपल्या शिक्षक भरती झालेले आहेत. अशा प्रकारे या शिक्षण संस्थेने बरंच कामकाज चांगले केलेलं आहे. या कामकाज करीत असताना यासोबत इतर पण आम्ही उपक्रम राबवत असतो. आम्ही व्यायामशाळा केलेली आहे, त्याचप्रमाणे इथं मुलांना पोहायचं शिक्षण सुद्धा दिलेलं आहे. या दहा वर्षामध्ये दादा आम्ही जवळजवळ हजार मुलं विहिरीमध्ये, त्याच्यानंतर आम्ही इथं स्विमिंग टँकची पण आता स्थापना केलेली आहे. तर अशा प्रकारे एक चांगला उपक्रम आम्ही राबवलेला. ज्येष्ठ नागरिक संघटना करून त्या ज्येष्ठ नागरिकांना जे चांगलं काम आहे त्यांचा सत्कार समारंभ पण घेतलेला आहे. व गेली दोन आठवडे आपले अ, नंतर हायस्कूल झालं, त्याच्यानंतर ज्युनियर कॉलेज झालं, त्यानंतर बँकिंग असू दे, सायन्स असू दे, किमान कौशल्य कार्यक्रम असू दे, अशा प्रकारे हा वटवृक्ष बहरला आहे. आणि आता जवळपास पंच्याऐंशी टू ते तीस पस्तीस वर्षात जवळपास एक हजार एक मुलं इथं शिक्षण घेतात. त्यामध्ये बरेचसे अगदी दीडशे ते दोनशे मुलं पोलीसमध्ये भरती झाली. तर दादा, आम्हाला तुमच्याकडून चांगली प्रेरणा मिळते आणि अशाच पद्धतीने आम्ही पण इथं कामकाज चांगल्या पद्धतीने करतो. दादा, एकोणीसशे सत्याहत्तर साली अंबिका मंडळ ची स्थापना झाली आणि.